नमस्कार मंडळी, मी दीपाली आपल्या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्ही बघू शकता आमच्या शेतातील तुरी किती छान प्रमाणात आलेले आहेत, खूप मोठे झालेले आहेत आणि आत्ता फुलं कळ्या लागलेले आहेत, कळ्या आहेत, फुलं थोडे थोडे आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, खूप छान तुरी आलेले आहेत. बघू शकता तुम्ही, तुरी खूप छान आलेले आहेत आणि वारं पण खूप सुटलेलं होतं. तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.